मुर्तीजापुर शहरातील वाहतूक सुरळीत व्हावी म्हणून नगर परिषद प्रशासनाने सन दोन हजार नऊ दोन हजार दहामध्ये अतिवर्दळाच्या दोन ते तीन ठिकाणी शहरातील मुख्य चौकात वाहतूक सिग्नल यंत्रणा कार्यान्वित केली होती. मात्र सदर बसवण्यात आलेले सिग्नल अद्यापही एकही दिवस कार्यान्वित झाली राहिली नसून याकरिता तत्कालीन नगर परिषद प्रशासनाने वतीने याकरिता पंचवीस ते तीस लक्ष खर्च केल्याचे धक्कादायक बाब समोर आली आहे. मुर्तीजापुर शहर दिवसेंदिवस वाढतच असून त्या मानाने वाहतुकीची वर्दळ ही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. मुख्य रस्त्याच्या कडेला अतिक्रमणे ही मोठ्या प्रमाणात वाढले आहे. यामुळे रस्ते अरुंद पडत आहेत. याकरिता मुर्तीजापुर शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, भगतसिंग चौक व दर्यापूर रोडवर वर्दळीचा मुख्य चौकात नगर परिषदच्या वतीने तत्कालीन नगराध्यक्ष नानक सेठ नेभनानी यांच्या काळात वाहतूक नियंत्रणाकरिता सिग्नल बसवण्यात आले होते. मात्र सदर सिग्नल अद्यापही एकही दिवस सुरू झाले नसून गेल्या काही वर्षापासून नगर परिषद प्रशासनाच्या वतीने हे सिग्नल काढून भंगारमध्ये टाकण्यात आल्याने यात मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचे शहरात चर्चेला वाव फुटले आहे. विशेष म्हणजे वाहतूक नियंत्रणेकरिता लावण्यात आलेल्या सिग्नल यंत्रणेकरिता पंचवीस ते तीस लक्ष निधी खर्च करण्यात आल्याचे नाव न सांगण्याच्या अटीवर त्या एका माजी नगरसेवकाने ही बाब उघडीस केली. यामुळे मात्र सर्वसामान्य नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. वाहनधारकांनी कधी रस्ता ओलांडावा, कधी रस्त्याने सुरक्षितपणे जावे याचे मार्गदर्शन चौकातील वाहतूक पोलिसांनी करणे अपेक्षित आहे. परंतु वाहतूक पोलीस कोपऱ्यात जाऊन गप्पा मारताना, तंबाखू चोळताना दिसतात. वाहतूक पोलिसांच्या नाकावर टिचून अल्पवयीन मुलं शहरात ट्रिपल सीट गाड्या चालवतात. त्यांच्यावर कारवाई करणे पोलिसांकडून अपेक्षित असते. मात्र पोलीस फक्त बघण्याची भूमिका घेत हातावर हात देऊन बसले असल्याचे दिसते. वाहतूक नियंत्रणेकरिता लावण्यात आलेले सिग्नल यंत्रणेचे अवशेष नगर परिषदच्या आवारात भंगारमध्ये पडले असून काही सिग्नल तर चक्क भंगारमध्ये विकण्यात आले आल्याचेही खात्रीजनक माहिती समोर आली आहे. नागरिकांकडून विविध कर जमा करून नगर परिषद शहराच्या विकासाकरिता फंड खर्च करते. मात्र अशा प्रकारे निधीचा अपव्यय होत असेल तर अर्थ तरी काय, असा प्रश्न नागरिकांना पडल्याशिवाय राहत नाही. वाहतूक सिग्नल यंत्रणेवर पंचवीस ते तीस लक्ष खर्चून सिग्नल एकही दिवस न सुरू झाल्याने फक्त नावापुरतेच लावून बिल काढण्यात आले की काय, या भ्रष्टाचाराकडे पालकमंत्र्यांनी अथवा जिल्हाधिकाऱ्यांनी जातीने लक्ष घालून संबंधित दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी मुर्तीजापुर शहरवासींकडून होत आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
मुर्तीजापुर अ, शहराला वाहतुकीचे कुठेतरी अ, <clears throat> आळा बसो, वाहतुकीला नियम लागो याकरता मुर्तीजापुर शहरामध्ये गेल्या काही वर्षांपूर्वी अ, ट्रॅफिक सिग्नल लावण्यात आले होते. यावर आपण काय सांगाल?
दोन हजार नऊ दहामध्ये लागले होते, पण तेव्हा ट्रॅफिक सिग्नलची आवश्यकता नव्हती. पण आज मुर्तीजापुर शहराची लोकसंख्या वाढलेली आहे, त्या कारणाने ट्रॅफिकचा त्रास वाढला आहे. आज रोजी सिग्नलची आवश्यकता आहे.
अ, नेमके सिग्नल लावले आ, होते हे नुसते कागदावरच, अ, सगळ्या नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. आपण पण एक अ, मोठे धडाडीचे कार्यकर्ता आहात, आपण काय सांगाल यावर?
तो एक प्रकारे शासनाच्या पैशाचा खेळ झाला होता. एक दिवशी सिग्नल लागले, दुसऱ्या दिवशी काढण्यात आले. ते याने तो म्हणतो ना आपण पोरकट खेळ, याने या पद्धतीनं होतं की ते मुर्तीजापूर शहरातल्या लोकांची दिशाभूल करणारी गोष्ट होती. रात्रीचे सहा वाजता त्यांनी ट्रायल दिले, दुसऱ्या दिवशी सिग्नल काढून नेले.
आपण अ, यावर का काय आता आगामी येणाऱ्या अ, लोकसभा आहेत, विधानसभा आहे आणि असा नगरपरिषदेच्या वतीने असेल किंवा नगरपरिषदेचे नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्या वतीने जो पोरखेळ झाला असं आपण अ, सांगितलं, तर आपण आपल्या पक्षाच्या वतीने असेल किंवा आपण काय उठाव कराल?
एकीकडे मूर्तिजापूरचे यांनी तत्कालीन सी ओ मॅडम होत्या त्या, त्यांनी एकोणीसशे पासष्टचा अधिनियम दोन हजार चोवीसमध्ये लागू केला. चोवीस टक्क्यांनी टॅक्समध्ये वा वाढीचे प्रयत्न केले. त्या संदर्भात महाविकास आघाडीचे आंदोलनही झाले होते. त्याच्यावर दुर्लक्ष आणि अशा नगरसेवक किंवा माजी नगरसेवक, आता तर प्रशासक आहे, अशा लोकांवर लोकप्रतिनिधीचा वचक असला पाहिजे. एकदम दोन हजार पासष्ट दोन एकोणीसशे पासष्टचा अधिनियम दोन हजार चोवीसमध्ये लावून आले म्हणजे तुम्ही अधिकारी अकार्यक्षम शहर आहे. वस्तुस्थिती हे होती की बा एकोणीसशे पासष्टचा अधिनियम लागू करून तुम्ही आज तेवीसमध्ये काय जाग आला तुम्हाला? आतापर्यंत कुठं होता तो अधिनियम टॅक्सवाढी संदर्भात? तसाच हा खेळ झाला की बा याने शासनाची चुकीच्या पद्धतीने लोकां जनतेची दिशाभूल करायचा कार्यक्रम मूर्तिजापूर नगर परिषदेने चालू केला.
दादा, आता सध्याच्या स्थितीमध्ये अवैध वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अ, याला कुठेतरी काहीतरी ह्या सिग्नलाचा ते फटका बसत असेल का असं आपल्याला वाटते?
नक्कीच शंभर टक्के फटका बसून आला. कुठेही ट्रॅफिकवाले कुठूनही कशाही गाड्या येऊन आल्या, सिग्नल असलं थोडा ट्रॅफिकला याने एक वळण लागेल मूर्तिजापूर शहराच्या नागरिकांना किंवा सिग्नलवर थांबा लागते, जावं लागते. लहान लहान पोरं टिबल टिबल सीट फिरून आले, ते बंद होऊन जाईल.
Vidarbha bureau chief Pratik Kurekar, C N news, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।